Audio Jungle. Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्ते दीपक गायकवाड यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. श्रद्धांजली वाहण्यासाठी राजकीय सामाजिक पदाधिकाऱ्यांची मांदियाळी. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीचे नेते दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या बाराव्या पुण्य स्मरणार्थ दीपक ब्रदर्स, मनोहर मित्र मंडळ, समर्पण ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर सारनाथ बौद्ध विहार, भानवज बौद्धवाडा येथे आयोजित करण्यात आला होता. खोपोली शहरात बहुसंख्य तरुणांनी रक्तदान करीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. दीपक गायकवाड यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राजकीय सामाजिक पद पदाधिकाऱ्यांची मांदियाळी होती. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गट उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, मनसेचे नेते मनीष खवळे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, किशोर पानसरे, मंगेश दळवी, मनीष यादव, रमेश जाधव, कैलाश गायकवाड, नितीन पवार, समीर दळवी, शेकाप पक्षाचे रवींद्र रोकडे, कांचन जाधव, किशोर पाटील, खाणाव ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, समीर दळवी, संदेश कांबळे, वंचित आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते, खोपोली खालापूर तालुक्यातील सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. दिवंगत दीपक गायकवाड यांच्या स्मृतीला अभिवादन केल्यानंतर शिबिर सुरू करण्यात आले.
दीपक भाऊ गायकवाड यांचं निधन गेले बारा वर्ष आले, पण त्यांच्या स्मृती जागण्यासाठी आम्ही गेली बारा वर्ष अशा प्रकारे उपक्रम करत असतो. प्रत्येक वेळेस समाजा उपयोगी जे कार्यक्रम असतात, रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, या वृक्षारोपण असू द्या, अशा प्रकारे आम्ही सतत गेली बारा वर्ष कार्यक्रम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत आहे. हा हा उपक्रम आहे हा आम्ही सातत्याने सातत्याने ठेवणार आहोत. पुढे अनेक वर्षे आम्ही तो कार्यक्रम चालूच ठेवणार आहोत पुढे देखील.